आपल्यासोबत अ, प्रसिद्ध गाडा मालक अ, उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड आहेत आणि त्यांचे मालकसुद्धा आहेत, शाकीर भाईसुद्धा आहेत. तर अ, येत्या एकवीस ऑगस्टला भव्य असं ओपनचं मैदान भरतंय, ते म्हणजे सरकार केसरी पर्व एक. तर आपली आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. सर्व आयोजक टीम आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
हर्षद गवळी.
काय सांगाल सरकार केसरी या मैदानाबद्दल, काय सांगाल पहिल्यांदा?
सरकार केसरी म्हणजे आम्ही भवानी देवी यात्रेनिमित्त आमच्या गावात एक भरवलेलं मैदान आहे, जे महाराष्ट्रातलं सगळ्यात वेगळं मैदान आहे.
बर.
जे कोणी भरवलं नसेल आजपर्यंत ते त्या हिसाबाचं मैदान आम्ही भरवून बक्षिसं वगैरे त्यात ठेवलेले आहेत.
हं. बर, आता तुमच्या मैदानाचे बक्षिसाचं स्वरूप सांगा पहिल्यापासून ते लास्टपर्यंत.
बक्षाचं स्वरूप अ, प्रथम येणाऱ्या गाडी ड्रायव्हरसाठी एकशे अकरा ग्राम चांदी व एक ग्राम सोन्याचं मानाचं कडा आम्ही ठेवलेलं आहे.
बर.
तसंच जे सर्व मैदानात बक्षीस असतात एक लाखपासून एक लाख एकाहत्तर हजार, एक लाख पंच्याहत्तर, परत पन्नास, पस्तीस, पंचवीस, पंधरा, अकरा आणि क्वार्टर फायनल पण काढला आहे.
हं. हं.
आठ हजारापासून दोन हजारापर्यंत क्वार्टर फायनल पण आहेत.
बर, या मैदानात एक आकर्षक अ, म्हणजे बक्षीससुद्धा आहे, ते म्हणजे फायनलसाठी प्रथम येणाऱ्या गाडी ड्रायव्हरसाठी एकशे अकरा ग्रॅम चांदीचा मानाचा कडा व ढाल आहे.
हां,
याबद्दल काय सांगाल? एक वेगळीच कल्पना तुम्ही तयार केली आहे, याबद्दल काय सांगाल?
हे म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का की प्रत्येक मैदानात गाडा मालकांचा सगळे विचार करतात, ड्रायव्हरांचा पण थोडेफार विचार व्हावा म्हणून एक आणि आमच्या गावचा मान हा कोणाच्या तरी हाती जावा यासाठी आम्ही ती नवीन संकल्पना चालू केलेली आहे.
हं. हं, हं. नक्कीच. आपलं अ, प्रेक्षकांना ठिकाण एकदम कुठे आहे ते सांगा.
बलवडीमध्ये देवकरमाळा म्हणून आहे, तिथं आहे बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
तालुका? बर, तर अ, ओपनचं मैदान असणार का आदतचं मैदान असणार?
ओपन मैदान.
अ, फाटी किती असणार आहेत मैदानात?
नऊ फाटे आहेत, सातने गट पळतील.
बर, ऑनलाईन नोंदणी कधीपासून सुरू होणार आहे?
पंधरा तारखेला ऑनलाईन नोंदणी सुरू होणार आहे आणि वीस तारखेला एक वाजेपर्यंत नोंद राहणार आणि दोन वाजल्यापासून आपण गट काढायला चालू करणार आहे.
बरं, लाईव्ह कोणत्या चॅनलवर असेल?
पी थ्री लाईव्हला.
बरं, अ, काय सांगाल या मैदानाची काळजी घेण्यासाठी काय काय प्रयत्न केले आहेत? म्हणजे या मैदानात ओढे नाले वगैरे शेजारी असे बाजूला बैलांना हानी होईल असं काय आहे का?
बैलांना हानी होईल असं पण काय नाही, मैदान आम्ही एकदम असं रोलर वगैरे फिरून व्यवस्थित बनवून घेतलेलं आहे. आणि प्रेक्षकांची काळजी घेण्यासाठी म्हणजे असं होय नको की बाबा पब्लिकमुळे एखाद्या बैलाचं नाव जावं, ह्यासाठी आम्ही स्पेशल चाळीस बाउन्सर सांगले. त्या जर समजा गाडी लागली फायनलला कडला तर वर वरून खालीपर्यंत मैदान कव्हर करण्यासाठी आम्ही तो प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म. आणि अ, गृहिणींचा पण विचार केलाय तुम्ही, कारण अ, त्यात बघितलं मी की पैठणी पण तुम्ही देणार आहे.
पैठणी म्हणजे कसं आहे, आमच्या गा ग्रामदेवी भवानीचं मंदिर असल्यामुळं सगळ्या गृहिणी माता आमच्यासाठी भवानी समान आहेत, म्हणून त्यांचा एक आदर काय होण्यासाठी आम्ही ते एक संकल्पना चालू केलेली आहे.
हां, नक्कीच नक्कीच. अ, नक्कीच. आणि पल्ला किती असणार आहे मैदानाचा?
पल्ला नऊ नऊशे फूट असेल.
नऊशे फूट. अ, आपल्यासोबत अ, माणिक शेठ गायकवाड सुद्धा आहेत, शेठ आणि ताई सुद्धा आहेत. ताई, खऱ्या अर्थानं म्हटलं तर तुमचं हे माहेरचं मैदान आहे, काय सांगाल गाडा मालकांना प्रत्येक काय आव्हान कराल?
मी सर्वांना अं, आवाहन करते, विनंती करते की माझ्या माहेरचं मैदान आहे आणि सगळ्यांनी यावं.
हां हां
आमचं हे पहिलंच पर्व आहे, त्यामुळे सगळ्यांनी येऊन मैदानाची शोभा वाढवावी.
बरं बरं. अ, नक्कीच. अ, अजून शाकीर भाई सुद्धा आहेत. शाकीर भाई, अ, एक तरुण तरुण आयोजक म्हणून मैदानात उतरतायत तरुण मुलंही, काय सांगाल?
कारण याच्या अगोदर पण आपल्याला ताईचा फोन आलता, शाकीर भाई असं असं मैदान आहे आपलं, त्या मैदानात या आवर्जून.
हां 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 बर.
कारण अगोदर पण ताईंना फोन करेल आणि शंभर टक्के आपण तिथं त्या मैदानात जाणार.
हम्म. नक्कीच. अ, शेठ, तुम्ही काय सांगाल? अ, तुमच्या म्हणजे सासरचं थोडक्यात अ, मैदान आहे.
सासर.
नाही, महत्वाचं असं आहे की ही जी मुलं आहेत का नाही, ही बैलगाडी क्षेत्राशी संबंधित नाहीत, पण त्याचं ते क्रेज झालं की बाबा चला गा बलवडी गाव तसं पहिल्यापासून कुस्त्यासाठी फेमस आहे आणि दानशूर व्यक्तींची काही कमी नाही बलवडीला, त्यामुळे कुस्त्याबरोबर जर अजून एक दिवस यात्रा वाढली बैला बैलगाडीच्या निमित्तानं तर त्यांचा हा उपक्रम मला अतिशय चांगला वाटला की बाबा चला, पहिलं कसं एक दिवशी यात्रा आणि त्याच दिवशी कुस्त्या संपली की संपायचं.
बर बर हां हम्म, हम्म. हां
आता बैलगाडीमुळं बाहेरून येणारे जे गलावाले आहेत किंवा पाहुणे पाहिजे एक दिवस एक्स्ट्रा थांबतील, गावच्या जत्रेची शो वाढेल आणि दानशूर लोकांना पण कुठंतरी एक चान्स भेटेल की चला बाबा कुठल्या ना फुल नाही फुलाची पाकळी आपण गावासाठी देतोय.
हां हां
आणि ते करण्यासाठी ही पोरं एवढी म्हणजे स्पिरिटची आहेत, त्यांचं भयंकर म्हणजे स्पिरिट आहे की आणि यांचं करण्याचं जे हे बघितलं तर हंड्रेड पर्सेंट चांगल्या पद्धतीने पार पडतील असं मला वाटतंय आणि पार्शलिटी काही होणार नाही असं मला म्हणायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच. आणि मैदानाचे नियम व अटी कसे राहतील? म्हणजे आता अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार ग- मैदान हे
हो, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार मैदान पार पडेल.
बरं. आणि मैदानाचे म्हणजे आता हे सरकार केसरी म्हणून नाव दिलं, हे कसं कशानुसार म्हणजे कशावरून नाव दिलं हे काय?
हा हा आमचा एक युवा पिढीचा ग्रुप आहे सरकार म्हणून, त्यामुळे आम्ही ते सरकार केसरी नाव दिलेलं आहे.
हां नक्कीच. अ, मी प्रत्येक गाडा मालकाला आवाहन करतो की नक्कीच अ, या मैदानाचा आनंद घ्यावा. आपली प्रवेश फी किती असणार आहे?
हजार रुपये जे नियमात आहे संघटनेच्या त्या हिशोबाने.
हजार रुपये प्रवेश फी. हां. आणि ॲम्ब्युलन्सची वगैरे सगळी सोय असणार आहे?
हो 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 सर्व सोय केलेली आहे. दोन ॲम्ब्युलन्स आहेत.
हम्म.
कोणतीही विजा होऊ नये असं ह्या पद्धतीने आम्ही तिथे सगळं केलेलं आहे.
ड्रायव्हरसाठी तुम्ही बक्षीस ठेवलेले आहेत, अ, एक अ, मोठं आकर्षक बक्षीस आहे जेणेकरून ड्रायव्हरच्या घरी गेल्यानंतर, कारण आम्ही बघितला तो फोटो म्हणजे एकदम असा आकर्षक अ, चांदीचं कड आहे. कशी काय कल्पना सुचली ही?
कड्याची कल्पना म्हणजे आता आहे असं झाले काहीतरी, हा ड्रायव्हरांना काहीतरी हा विचार करून
म्हणजे तुम्ही एक नक्कीच ड्रायव्हरचा विचार शंभर टक्के केलाय. हम्म.
भलं मालक नाही म्हटले गाडी नाही तर ड्रायव्हर म्हटले पाहिजे नाही गाडी हाकूयाच आपण.
<laughs> नाही.
आणि तीन कडा शाकीर बैलच न्यावी अशी माझी इच्छा आहे.
न्यावे.
नक्कीच नक्कीच. अ, शाकीर भाई एक हा
कधी अं, मैदानामध्ये ज्यावेळेस बैलगाडी मालक येत असतात त्यावेळेस अं, आपण बघितलं असेल, आपण स्वतः बैलगाडी मालक आहे, ड्रायव्हर आहेत, कडेच्या गाड्यांना बऱ्या प्रमाणामध्ये त्रास होत असतो, त्यासाठी आपण काय नियोजन करणार आहे?
तेच ते पब्लिकचा त्रास हा
पन्नास फूट एक्स्ट्रा बॅरिगेट लावणार आहे ते,
हम्म, हम्म.
हम्म.
आणि म्हणजे पब्लिकमुळे काही गाडीला नुकसान होणे याची त्यांनी काळजी घेतली.
पन्नास चाळीस काहीतरी बॉन्ड.
काळजी घेतलेली आहे. चाळीस आम्ही बाउन्सर आयोजित केलेत व वरून आमची टीम आहे शहात्तर जणांची, आमच्या ग्रुपमध्ये संख्या आहे ती.
बरोबर.
कोणत्याही प्रकारे पब्लिककडून बैलांना त्रास होणार नाही याची पूर्ण गा गॅरंटीज आम्ही घेणार आहोत. आमच्या हा पन्नास फूट बॅरिगेड वाढवलेलं आहे.
निकाल रेषेपासून पण पुढे त्यांनी पन्नास फूट बॅरिगेट ठेवले.
समोर.
एकही निकाल रेषेच्या पुढे एकही मा- माणूस राहणार नाही, त्याची काळजी घेणार.
तुम्हाला मैदान पूर्णपणे क्लिअर दिसेल, एकही माणूस त्या बॅरिकेडच्या आत दिसणार नाही याची खात्री आम्ही घेतो.
लॉबी टचला निकाल असणार का?
नाही, संघटनेचं जे आहे
हो, लॉबी टच
बरं, संघटनेचे नियम सगळे.
ते सगळं तास पलटीला नाही, लॉबी टचला आहे.
सगळे नाही. हा,
बर, आता ताई सुद्धा आहे. ताई, माहेरचं मैदान म्हणून तुम्ही स्वतः पण उपस्थित आहे, काय सांगाल या मैदानाबद्दल? तुम्ही अ, सर्व गाडा मालकांना काय विनंती कराल?
नाही, हीच विनंती करेन की सगळ्यांनी या आणि मैदानाची शोभा वाढवा. माझ्या माहेरचं मैदान आहे, पहिलंच पर्व आहे, उत्साही कार्य करतायत, व्यवस्थित मैदान पार पडावं त्याची मी त्यांना सांगेन की काळजी घ्या. आणि गाडा मालकांना विनंती करते की येऊन शोभा वाढवा मैदानाची.
नक्कीच. अ, नवाब भाई सुद्धा आहेत. नवाब भाई, अ, हे मैदान अ, सरकार केसरी आहे, अ, काय सांगाल त्या मैदानाबद्दल?
जाणार आहे मी त्या मैदानाचं.
म्हणजे आम्हाला सर्व तुमचे नंदी बघायला भेटतील.
हो, तिन्ही वेळेला जाणार.
अ, नक्कीच मित्रांनो. अ, दादा काय सांगाल, म्हणजे तुमची ही टीम आहे, आता ह्या टीमनं तुमचं एकजूट होऊन एक महत्त्व मोठं मैदान घेतलंय, या मैदानाने तुम्ही कसं पाहता आणि फक्त जे अ, प्रेक्षक असतील प्रेक्षकांची सोय कशी असणार, कसं असणार नियोजन?
प्रेक्षकांची सोय म्हणजे प्रेक कोणत्याही माणसाला असं त्रास होईल असं कोणतीही वागणूक तिथे मिळणार नाही.
हम्म.
स्वतंत्र जागा पण आहे, प्रेक्षक जरी वाढले तरी त्यांना बघण्यासाठी पण कोणता त्रास होणार नाही.
बर, नक्कीच.
तर कुठेतरी मैदान घेतल्यानंतर ना एक प्रश्न येतो, समजा जर गाड्यांची नोंद वगैरे कमी झाली तर बक्षिसामध्ये काय बदल होणार का?
नाही नाही, बक्षीस जेवढे दिले तेवढे तुम्हाला मिळणार. वरचा एक रुपया आहे तो सकट.
आणि क्वार्टर फायनलचे बक्षीस पण आहेत, तर ते पण आम्हाला सांगा, अ, क्रमानुसार सांगा म्हणजे.
क्वार्टर फायनल प्रथम क्रमांक आठ हजार आहे, द्वितीय सहा, तीन नंबरला पाच, चार, तीन, दोन आणि दोन.
हम्म.
आणि प्रत्येक गाडा मालका म्हणजे नंबर येणाऱ्या गाडीसाठी आम्ही डबल ढाल ठेवलेली आहे, जेणेकरून दोन पैरे असतात, दोन पैरे प्रत्येक गाडा मालकाला एक एक ती आमची मानाची ढाल घरी जावावी ह्या हिशोबाने
आणि हां बर, हां हां नक्कीच नक्कीच. अ, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला या मैदानासाठी. नक्कीच अ, हे मैदान सक्सेसफुल होईल आणि त्यानंतर ना ताईंचं पण मैदान आहे, त्या मैदानात आम्ही सेपरेटच बाईट घेणार आहे.
आहे.
नक्कीच अ, तुमच्या अ, या मैदानाला नक्कीच अ, गाडा मालक अ, उपस्थित दाखवतील हीच तुम्हाला शुभेच्छा करतो. धन्यवाद.
ओपन कर
काय सांगाल मोहिल शेठ, जाणार आहे मग मैदानावर, कसं काय नाही?
हो, जाणार ना.
यायला लागतंय.
नाही येतो ना. अ, दादा काय सांगाल, सरकार केसरी मैदान?
सरकार केसरी एक ओपनचं मैदान आम्ही भर भरवले. पर्व पहिलंच आहे. एक नवीन संकल्पना आमच्या तालुक्यात म्हणजे आजपर्यंत अशी मोठी मैदान होत नव्हते, त्यासाठी आम्ही पहिल्यांदाच प्रयत्न केला आणि आम्हाला सर्वांना तुमची साथ मिळावी हीच अपेक्षा आहे.
आज अ, तुम्ही अ, बकासूरच्या इथे आलात, मोहिल शेठशी आज अ, संपर्क साधला थोडक्यात मैदानाबद्दल, त्यांना काय विनंती कराल तुम्ही?
की आमच्याकडे बकासूरचा क्रेज खूप आहे आणि त्यांनी बैल घेऊन आमच्या मैदानावर शंभर टक्के हजेरी लावावी हीच आमची विनंती आहे त्यांना.
नक्कीच मोहिल शेठ यांनी पण सांगितलंय. काय सांगाल मोहिल शेठ?
नाही, येणार ना, शंभर टक्के येणार मैदानात पाहायला.
नक्कीच अ, खूप साऱ्या तुमच्या मैदानाला शुभेच्छा.
आज सगळ्यांना निमंत्रण देत आहे, संकल्पना कशी काय सुचली?
हो, सर्वांना नियंत्रण देतोय. आज संकल्पना म्हणजे आमचं पहिलंच वर्ष आहे आणि आमच्या ताई ताई आहेत या, यांच्या संकल्पनेतून एक प्रत्येक बैलगाडी मालकाजवळ पोहोचण्याचा आम्हाला संधी मिळाली आज.
हे मैदान माझ्या माहेरचं आहे.
माहेरचं आहे त्यांच्या.
मग म्हणलं चला मुलांना सहकार्य करावं, पहिलंच वर्ष आहे मुलांचं, पण पहिलं पर्व आहे, म्हणून म्हणलं सगळ्यांना इन्व्हाइट करूया.
हा,
त्यात विशेष खासियत बक्षीस एक प्रत्येक बक्षीस गाडी मालकाला असतं, पण यावेळी ड्रायव्हरच्यासाठी वेगळं त्यांनी चांदीचा कडा काय.
हम्म.
एकशे अकरा ग्राम चांदीचा कडा, एक ग्राम.
एकशे अकरा ग्राम चांदी आणि त्याला एक ग्राम कोटिंग असं एक मानाचा काढा ड्रायव्हरसाठी आपण ठेवलेला आहे.